खूपदा असं लक्षात येते की जेव्हा पण कोणता पेशंट त्वचेचा आजार किंवा केस गळणे किंवा केसांचे इतर आजार घेऊन डॉक्टरकडे येतो, तेव्हा जर ट्रीटमेंट देऊनसुद्धा आजार लवकर कमी होत नाही आहे, तर जर डिटेलमध्ये पेशंटची तपासणी केली जाते आणि काही ब्लड रिपोर्ट केल्या जातात, तेव्हा असं लक्षात आलं आहे की पेशंटचे कोलेस्ट्रॉल वाढून आलेले आहे, त्याचसोबत पेशंटचे वजन वाढलेलं आहे, हॉर्मोनल इम्बॅलन्स झालेला आहे, इन्सुलिन फास्टिंग वाढलेलं आहे. तर याचा अर्थ असा आहे की पेशंटचे लाईफस्टाईल चुकीची आहे आणि यामुळे त्याचा परिणाम स्किन डिझीजवर, स्किनवर आणि केसांवर होत आहे. तर मित्रांनो, नुकतंच आपण 29 सप्टेंबरला World Heart Health Day celebrate केलेला आहे, म्हणजेच जागतिक हृदय दिवस, हृदय आरोग्य दिवस. तर हे सेलिब्रेट करण्यामागे काय कारण आहे? तर असं आढळलं आहे की पूर्ण जगभरात मृत्यू होण्याचं सगळ्यात मोठं कारण आहे कार्डिओवॅस्क्युलर डिझीज. तर जवळपास 16.9 million deaths every year या हार्टच्या आजाराने होतात आणि 80%, जवळपास 80% डेथ आपण जर आपली जीवनशैली बदलली, छोटे छोटे बदलली आणि छोटे छोटे चेंजेस आपल्या लाईफमध्ये केले, तर आपण 80% डेथ, यापैकी 80% डेथ आपल्याला थांबवता येतात. तर हे काय छोटे छोटे बदल आहेत जे आपण आपल्या लाईफमध्ये करायला पाहिजे? तर सगळ्यात आधी आपण हेल्दी डाएट घेतलं पाहिजे. आपल्या आहारामध्ये भरपूर प्रमाणात फळं, भाज्या असले पाहिजे. तसाच लीन प्रोटीन म्हणजेच प्रथिने आपल्या आहारात दररोज पाहिजे आणि हे प्रथिने घेत असताना आपण त्याच्यात लीन प्रथिन म्हणजेच जर नॉनव्हेज खाणारे आहेत तर नॉनव्हेजची भाजी, त्याच्यामधला एक्सेसिव्ह रस्सा टाळावा आणि पीस तसे खावे कमी तेलात. दुसरं म्हणजे जर आपण एका दिवसात जास्त अंडे खात आहेत तर त्याचा येल्लो भागमध्ये मधला एक एक अंड्याचं खावा आणि बाकीचं काढून ठेवायचं. तसंच दररोजच्या आपल्या भाज्या ज्या असतात त्याच्यामध्ये कमी तेल टाकून फोडणी द्यावी. तसंच आपल्याला प्रोटीनमध्ये आपल्या डाळी जास्तीत जास्त घ्यायला पाहिजे आणि मोड आलेली मटकी, या मटकीपासून आपण डोशासारखं बनवू शकतो किंवा मग आपण याची भेळसारखं तयार करू शकतो आणि भरपूर प्रमाणात मटकी खायला पाहिजे. मोड आलेली मटकी आणि इतर कडधान्य भरपूर प्रमाणात खायला पाहिजे. तसंच फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स यामध्ये फायबर जास्तीत जास्त असते, ज्याच्यामुळे आपल्याला पचनक्रिया चांगली होते आणि लॅक्टोबॅसिलस म्हणजेच दह्याचा वापर करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साखर आणि सॉल्ट म्हणजेच मीठ आणि साखर याचा उपयोग कमीत कमी करायला पाहिजे. जेवायला बसल्यावर अतिरिक्त मीठ नाही घ्यायचं आणि चहा, कॉफी, कोणतेही ड्रिंक किंवा ज्यूस आपण घेत आहे तर कमी साखर किंवा साखराचा वापरच आपण करायला नाही पाहिजे. कारण आपण जे काही खाणार आहे कर्बोदके म्हणजेच भाकरी किंवा मग भाजी किंवा मग प्रोटीन्स किंवा मग चपाती, या सगळ्याचं कन्व्हर्जन शेवटी आपल्या बॉडीमध्ये जाऊन ग्लुकोजमध्येच होतो. त्यामुळे अतिरिक्त साखर घ्यायची काही गरज नसते. तर असे छोटे छोटे टिप्स आहाराच्या बाबतीत आपण फॉलो करायला पाहिजे. फायबर घ्यायला पाहिजे, फळं, सीझनल फ्रूट्स जे काही आहे ते घ्यायला पाहिजे आपल्या भागात जे होतात. भाज्या, प्रत्येक भाज्या खायला पाहिजे, मग ते हिरव्या पालेभाज्या असू दे किंवा शेंग भाज्या असू दे किंवा मग दुसऱ्या मटकी, कडधान्य, चना, छोले, राजमा, घेवडा, हे सगळे प्रकार आपण आठवड्यातून दोनदा आलटून पालटून खायला पाहिजे. तसंच प्रोटीनसाठी दूध बिन साखरेचं, दही बिना साखरेचं, ताक आणि पनीर याचं सेवन आपण जास्त करायला पाहिजे. घरी बनवलेलं पनीर सगळ्यात उत्तम असतो. यासोबत आपण वरण जास्त वाढवायला पाहिजे आपल्या आहारामध्ये. तर दुसरी गोष्ट म्हणजे एक्सरसाइज, रेग्युलर एक्सरसाइज आपण करायला पाहिजे. कोणी कोणी विचारतात की कोणते एक्सरसाइज करायला पाहिजे, तर आपल्या वयानुसार आपण कोणतेही एक्सरसाइज करू शकतो. सायकलिंग असू दे, स्विमिंग असू दे, रनिंग असू दे, कोणताही गेम खेळू शकतो, जिम करू शकतो. आणि जे योगा करतात तर काही वेळ योगा आणि काही वेळ walking, fast walking, generally 45 मिनिट्समध्ये 5 kilometres walking, असं सगळं आपण फॉलो करायला पाहिजे. तर आपल्या हार्टच्या हेल्थसाठी हे चांगलं असतं आणि याला वयाचं काहीच लिमिटेशन्स नाही आहे. आपण जोवर आहे तोपर्यंत आपण हार्ट हेल्दी ठेवायला पाहिजे आणि चालत फिरत राहायला पाहिजे. याने वजन पण वाढणार नाही आणि आपले मसल्स पण स्ट्रॉंग राहतील आणि आपले बोन्स पण ॲक्टिव्ह राहतील. त्यामुळे आपण आता 60 वर्ष, 70 वर्ष असा आकडा न मोजता आपण आपले स्टेप्स मोजायला पाहिजे आणि ॲक्टिव्ह लाईफ जगलं पाहिजे. तिसरं म्हणजे स्ट्रेस रिलीफ. आपल्याला प्रत्येकाला काही ना काही स्ट्रेस असते. कोणाला लवकर स्ट्रेस येतो, कोणाला उशिरा येतो, पण जास्त वेळ स्ट्रेसमध्ये राहतात कोणी, तर या स्ट्रेसमुळे खूप सारे प्रॉब्लेम्स वाढतात आणि तसंच हार्ट डिझीजचा पण प्रॉब्लेम वाढतो आणि स्किन डिझीज, हेअर डिझीज पण वाढतात. त्यामुळे स्ट्रेस आलं आहे की आपल्याला जसं जाणवलं आहे तसंच आपण ते स्ट्रेस कसं कमी होईल यासाठी मेडिटेशन, ब्रिदिंग एक्सरसाइज, काही हॉबीज करायला पाहिजे, ज्याच्यामध्ये आपण आपल्या मित्रांसोबत बोलत आहे किंवा बाहेर वॉकिंगला जात आहे किंवा मग आपले हॉबी करत आहे, ॲक्टिव्हिटीज, गार्डनिंग म्हणा, रीडिंग म्हणा, असं काहीतरी आपण करत राहायला पाहिजे. सारखे सारखे तेच विचार, निगेटिव्ह विचार आपण नाही आपल्या डोक्यात फिरवत राहायला पाहिजे. चौथं म्हणजे आपण आपला वजन कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे आणि त्यासाठी डॉक्टर आपल्याला काही ब्लड टेस्ट लिहून देतात की आपल्या बॉडीमध्ये काय काय चेंजेस झालेले आहे. जसं की एखादा पेशंट येतो आणि म्हणतो की मला आज शुगर नाही झालेली आहे, पण शुगर अचानक होत नाही. सगळ्यात आधी बॉडीमधलं इन्सुलिन लेवल रक्तामधलं वाढतं आणि मग जेव्हा ते खूप दिवस वाढलेलं असतं तेव्हा मग एक दिवस अचानक शुगरचा आजार होतो. तर हे जेव्हा इन्सुलिन वाढायला लागलं आहे त्यावेळेला जर आपण ओळखलं तर आपण त्या इन्सुलिनला रिव्हर्स आणून नॉर्मल लेवलवर आणू शकतो. तर 5.5च्या खाली आपलं इन्सुलिन आहे तर आपण रिस्क झोनच्या बाहेर असतो. जर याच्यापेक्षा जास्त वाढायला लागलं आहे तर आपण रिस्क झोनमध्ये असतो. त्यामुळे रेग्युलर डाएट, एक्सरसाइज आणि डिस्ट्रेसिंगच्या मदतीने आपल्याला इन्सुलिन आटोक्यात ठेवता येते. तर दरवर्षी आपण इन्सुलिन फास्टिंग लेवल चेक करायला पाहिजे. तसंच आपला HbA1c check करायला पाहिजे. HbA1c म्हणजे 3 महिन्याचं ॲव्हरेज ब्लड शुगर किती आहे आपलं, याच्यावरून पण लक्षात येते की आपलं ब्लड शुगर कंट्रोल किती आहे. आणि तिसरं म्हणजे कोलेस्ट्रॉल फास्टिंग म्हणजे आपल्या रक्तामध्ये किती चरबी झालेली आहे, याच्यावरून पण ओळखता येते की आपला आहार कसा आहे आणि आपलं काय करायला पाहिजे. कारण हळूहळू जर कोलेस्ट्रॉल वाढत गेलं तर आपल्या ब्लडमध्ये ते क्लॉट जमा होऊन होऊन रक्त पुरवठा कमी होण्यास, हार्टमध्ये रक्तपुरवठा कमी होतो आणि यालाच मग हार्ट अटॅक म्हणता येते. तर अशा प्रकारचे चेंजेस हळूहळू आपल्या ब्लडमध्ये होतात आणि चरबीच्या गाठी तयार होऊ शकतात. तर त्यामुळे आपल्याला ऑइली फूड आणि बाहेरचं फूड, मैद्याचे पदार्थ, अतिरिक्त साखर टाकलेले पदार्थ हे सगळं टाळायचं आहे. सणामध्ये नावासाठी थोडंसंच आपण हे टेस्ट करण्यापुरतं खायचं आहे, पण सण आले आहे म्हणून आपण गोडधोड करणे, तेलकट खाणे हे टाळायला पाहिजे. कारण एकदा आपली इन्सुलिन लेवल्स किंवा कोलेस्ट्रॉल लेवल वाढले तर त्याला आटोक्यात आणायला खूप त्याला परिश्रम करावं लागतं. त्यामुळे आधीच आपण आपलं डेली लाईफस्टाईलच असं ठेवायचं की वेट कंट्रोलमध्ये राहील, आपली पोटाचा घेर आटोक्यात राहील, कमी राहील. कारण 30, 35, 40 नंतर हे लवकर कमी होत नाही. तुम्ही किती व्यायाम केलं तरी ते फिमेल्समध्ये आणि मेल्समध्ये दोघांमध्ये कमी करणं खूप अवघड जातं. त्यामुळे आधीच आपण हे वाढू नाही द्यायचं. त्यासाठी आपली जीवनशैली व्यवस्थित ठेवायची आणि त्यामुळेच हे World Heart Health Day पूर्ण देशात, पूर्ण विश्वामध्ये साजरा केला जातो. लोकांना याबद्दल माहिती व्हावी आणि प्रत्येक लोकांनी आपल्या आपल्या हार्टची काळजी घ्यावी यासाठी खूप सारे लोक त्या दिवशी अवेअरनेससाठी रॅली काढतात किंवा मग वॉक ठेवतात, अवेअरनेस वॉक, अवेअरनेस रन किंवा मग काही भाषणं देतात, काही काही उपक्रम राबवतात. ह्या दिवस याची माहिती प्रत्येक लोकांकडे पोहोचावी यासाठी. तर आपण पण आपल्या हार्टची काळजी घ्या. Every heartbeat counts, don't miss a beat असं यावर्षीचं घोषवाक्य होतं. तर आपण ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर आपण नक्कीच आपल्या हार्टची काळजी घेऊ शकतात.